देशातील सर्व यशस्वी उद्योजकांना माझा सप्रेम नमस्कार. कुठलाही उद्योग म्हटल्यानंतर पहिल्यांदा जे उद्योग सुरुवात होते त्यावेळी सगळ्यात मोठी अडचण किंवा सगळ्यात मोठा प्रश्न या उद्योजकांपुढं असा असतो की आपण कोणत्या बँकेमध्ये नेमकं आपलं खातं उघडावं. त्यामध्ये त्या त्यांच्या डोळ्यासमोर दोन विचार असतात. एक तर आपल्याला झटपट कर्ज कुठं मिळेल, पटकन कर्ज कुठं मिळेल. पण हे पटकन कर कर्ज हा एवढाच उद्देश असू नये. भविष्यकाळामध्ये आपल्याला लागणाऱ्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व सु सुविधा त्या बँकेच्या माध्यमातून आपल्याला मिळतील का? मग तुमचं एक फॉरेन एक्सचेंज अस अस असेल, बँक गॅरंटी असेल किंवा एन एफ टी जे काही इलेक्ट्रॉनिक सुविधा आहेत त्या सगळ्या त्या आपल्या बँकेकडे मिळतील का? आणि दुसऱ्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या बँकेचं एक्सपोजर लिमिट काय. त्या बँकेचं एक्सपोजर लिमिट आपल्या भविष्यकालीन आपल्या धंद्यात होणारी जी वाढ आहे त्या वाढाला जे काही रिक्वायर्ड आपल्याला कॅपिटल आहे, जे काही खेळतं भांडवल आहे, हे सगळ्या सेवा सुविधा आपल्या एक्सपोजर लिमिट शेवटपर्यंत पुरवणारी बँक आपण निवडली पाहिजे. आणि हे निवडत असताना सगळ्यात महत्त्वाचा विचार केला पाहिजे तो म्हणजे व्याजाचा दर. या व्याजाचा दर विचारात घेत असताना ते व्याज आकारणीमध्ये कोणती जगलरी होते का, डिमिनिशिंग बॅलन्सिंग आहे का, क्वार्टरली रेस्ट आहे का, मंथली रेस्ट आहे का, ॲन्युअली रेस्ट आहे का, याचा बारकाईने विचार केला पाहिजे. कारण उद्योगधंद्यात अर्धा टक्क्याचा फरक पण कोट्यावधीचा फरक पडू शक शकतो. आणि एक गोष्ट या उद्योजकांनी लक्ष ठेवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आपल्या जे काय कर्ज आहे त्या कर्जाची रिपेमेंट ही आपल्या उत्पन्नातूनच झाली पा पाहिजे. हे पक्की खूणगाठ त्यांनी मनाशी बाळगली पाहिजे. कारण कुठल्याही प्रकारे दुसऱ्या आपलं सोनं नाणं विकून या उद्योगाची आपल्या कर्जाची परतफेड होता कामा नये. त्यामुळे कर्जाची परतफेड ही उत्पन्नातून व्हायची असेल तर आपल्याला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक टाईमली आणि ॲडिक्वेट. टाईमली म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा, आणि ॲडिक्वेट याचा अर्थ जेवढं पाहिजे तेवढंच कर्ज घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपले रि रि रिक्वायरमेंट समजा दोन कोटीची असेल, आपण ॲडिशनल उगाचच पन्नास हजार पन्नास लाख रुपये जास्त घे घेतो, पण अशा वेळी ॲडिक्वेट तर न नसतं, ते ओव्हर हो होतं. आणि एक्सेस जर कर कर कर्ज घ्याल तर diversification of working fund start from the beginning त्याला म्हणतो. मग दोन कोटीच्या तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर अडीच कोटीच्या क कर्जाचा भार, त्यामुळे भविष्य काळामध्ये दीर्घकाळकालीन तुमचं बि बिझनेस व्य व्यवसाय अडचणी देण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे जेव्हा पाहिजे ते तेव्हा म्हणजे जेव्हा तुम्हाला ती नेमकी वेळ तुम्हाला साधता आली पाहिजे. लवकर पण घेता कामा नये, उशिरा पण घेता काम काम कामा नये. हे सगळी गणित बांधून अशी बँक तुम्ही निवडली पा पाहिजे की जी जी तुम्हाला बरोबर त्या त्या वेळेला आपल्याला कर्जाचा पुरवठा स्मूथली आणि ॲडिक्वेटली क कर करू श शकेल अशी बँक निवडली तर मला नाही वाटत की बिझनेसमध्ये कोणत्याही व्यावसायिकाला अडचण येईल.